तर नमस्कार मित्रांनो, आपण कृषी महाविद्यालय सेलू या कृषी महाविद्यालयाच्या नर्सरीमध्ये थांबलेलो आहोत. या नर्सरीमध्ये जी आपली नर्सरी आहे त्यामध्ये इरिगेशन सिंचन कशा प्रकारे केलं आहे ते आपण बघूया. हे इथे स्प्रिंकलर तुषारच्या पद्धतीने लावलेलं आहे की हे जे वातावरण आहे हे मेंटेन ठेवण्यासाठी दमट वातावरण होऊ देत नाही, हे सर्व गार वातावरण करते. ग्रीन कापड लावलेलं आहे, सर्व एकदम वातावरण मेंटेन असं राहतं. इथे नर्सरीमध्ये प्लांटेशनची एक मोहीम चालू आहे, तर ती मोहीम कशी आहे, कशासाठी आहे आणि त्याचा नेमका उद्देश काय, किती झाडं लावायचे आहेत ते आपण आपल्या सिनियर गजू सर आणि जयंत सर यांना विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. पाहिलं तर नाव सांगा.
अं, माझं नाव जयंत शिरसाट.
रावेला का मॉडेल,
आ- आता मॉड्यूलला
तुमचं नाव?
गजानन शेळके.
बरं बरं. किती झाडं लावायचे टार्गेट आहे तुमचं?
आपलं सगळं गोल एक लाख झाडं लावायचे आपल्याला,
म्हणजे एक लाख किती जणांमध्ये डिवाइड?
दोन ग्रुपमध्ये पन्नास पन्नास हजार एका एका ग्रुपला आहेत.
पन्नास पन्नास हजार.
पन्नास पन्नास हजार
तर पन्नास पन्नास हजार जे झाडं लावायचे आपल्याला, तर हे लावून झाल्यानंतर ह्याचं म्हणजे वाटप कुणाला करायचं?
वाटप आपले म्हणजे आता गावातल्या लोकांना कुठे नर्सरीला जायचे त्यांचं.
हां हां, बरं बरं, चालतं. म्हणजे हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट चालू आहे कॉलेजतर्फे,
हां, फ्री ऑफ कॉस्ट.
हां, फ्री ऑफ कॉस्ट आहे कॉलेज
म्हणजे कॉलेजतर्फे मोहीम म्हणजे.
कॉलेजतर्फे
आपल्याला आपलं जास्तीत जास्त आता झाडे लावायचे त्यासाठी
बरं बरं, म्हणजे जवळपास एक लाख झाडं लावायचे आपल्याला.
एक लाख झाडाचं टार्गेट.
बरं बरं. सर, जे एक लाख झाडं आपण लावतो ते डिवाईड करून दिलेत का कसं काय, किती जणांमध्ये लावायचे?
दोन ग्रुप दिले तर दोन ग्रुपमध्ये पन्नास पन्नास हजार लावायचे, एका एका ग्रुपला पन्नास हजार.
हां, पन्नास पन्नास म्हणजे एका एका मुलाला किती किती असतात? चार चार पाच
एका ग्रुपमध्ये किती आता समजा आता आपण
चार चार
एका मुलाला एका मुलाला
अडीच ते तीन हजार झाडं येणार एक
तीन एक हजार, तीन हजार एका मुलाला.
तीन हजार.
पर हेड.
या झाडामध्ये कोणकोणतं झाडं शामिल आहेत?
आपल्या समजा काही फ्रूट झाले, चिंच झाली, पेरू झाले, करंज,
सफरचंद.
जास्त दिवस टिकतात झाडं ते ते सर्व झाडं आहेत, चिंच, आंबा वगैरे असे,
हां.
निमोनी.
लिंबोणी. हां सर. गजू सर, तुम्ही आता सांगा की हे जे झाडं लावले आपण ह्याचा सोसायटीला नेमका फायदा काय?
ज्याचा मेन उद्देश असा आहे की पोल्युशन कमी होणार.
आणि आता ती दिवसेंदिवस पोल्युशन आपलं वाढत चालले, त्यामुळं ओझोन लेअरची पातळी पण थोडी अशी पतली होत चालली, तर त्या त्याच्या सपोर्टसाठी पण आपल्याला झाडं लावायची.
हां हां, बरं बरं. हे एकदम अतिशय असं काम करतात. मी सर्व कॉलेज फर्स्ट इयर व थर्ड इयरपर्यंत जेवढे विद्यार्थी आहेत त्यांच्यातर्फे मी आपले आभार मानतो. आपण सोसायटीला व कॉलेजला एवढं मोठं एक हे देत आहे, गोल देत आहे आणि आम्हाला बी तुमच्याकडून एक तर मित्रांनो, आपलं कृषी महाविद्यालय सेलू या कृषी महाविद्यालयामध्ये जवळपास एक लाख झाडं लावण्याची जी मोहीम आहे ती सध्या मोहीम राबवण्यात येत आहे.
एक संदेश.
तर या मोहिमेमध्ये आता जवळपास आपण बघू शकतो पाच ते सात हजार झाडं झालेली आहेत लावून आणि जवळपास जवळपास वीस वीस हजाराच्या आसपास एक दोन दिवसात कंप्लीट होतील. पूर्ण टार्गेट आपलं एक लाखाचं आहे आणि एक लाख झाडं लावायचे आणि ते जागवायचे. सगळी मोहीम म्हणजे जवळपास दोन ते तीन फुटाचं झाड झाल्यानंतर आपण हे वाटप करणार आहोत. जवळपास दोन ते तीन महिने याला सांभाळणार आहोत आपण. आपण म्हणजे आपले सिनियर ते एकदम अतिशय चांगलं असं काम करतात आणि कॉलेजने एकदम शिकायला पण भेटावं त्यात आणि सोसायटी पण सोसायटीला पण त्याचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी हे मॉड्यूल दिलेलं आहे. त्याबद्दल कॉलेजचे बी मी आभार मानतो. धन्यवाद. सबस्क्राईब करा ओके information या यूट्यूब चॅनलला. भेटूया अशाच नवीन information informative व्हिडिओमध्ये. धन्यवाद.